नमस्कार मित्रांनो, मराठी माहिती विश्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. मराठी माहिती विश्व या चॅनलवरील माहिती तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण नेहमीच बघतो की विहिरीचा आकार हा गोल असतो, पण यामागील नक्की कारण काय हे तुम्हाला माहिती आहे का? चला तर मग आज जाणून घेऊया यामागची काही कारणे. विहीर म्हणजेच नैसर्गिक संसाधनांमध्ये प्रवेश करण्यासाठी जमिनीत खोदलेलं खोल छिद्रे किंवा शाफ्ट. पाण्याच्या विहिरी, तेलाच्या विहिरी, गॅस विहिरी आणि बरेच काही आहेत. विहिरी चौकोनी, त्रिकोणी आणि षटकोनी आकाराच्या देखील असू शकतात, असा प्रश्न आपल्यालाही पडतो. पण याच्या मागे काही वैज्ञानिक कारणेही आहेत. जेव्हा एखादा द्रवपदार्थ साठवला जातो तेव्हा बाहेरील आवरण जसं असेल तसा तो आकार घेतो. जेव्हा एखाद्या भांड्यात द्रव ठेवले जाते तेव्हा ते द्रव त्या भिंतीवर दबाव देते. ही विहीर चौकोनी आकारात बांधली तर त्यातील पाण्यामुळे विहिरीच्या भिंतींच्या कोपऱ्यांवर अधिक दाब पडतो. असं झाल्यास विहिरीचे वय कमी होते, त्यामुळे विहिरी तुटण्याचा धोका निर्माण होतो. त्यामुळे विहिरी गोल आकारात बांधण्यात येतात. तुमच्या घरात असणारी बहुतेक भांडीही गोल असतात. ग्लास, प्लेट, वाटी, बादली किंवा आणखीन काही तर सगळे गोल असतात. दाबाचा नियम लक्षात घेऊन पात्राचे पृष्ठभाग गोल केले जातात. गोल भांड्यांना दीर्घ आयुष्य असते. चौकोनी आकाराच्या विहिरी तुम्ही पाहिल्या असतील, पण त्या फारशा भक्कम नसतात. त्यांचे आयुष्य देखील तुलनेने कमी असते. गोल विहिरी जास्त काळ टिकतात. गोल विहिरीची माती फार काळ सडत नाही. गोल विहिरीच्या आतील पृष्ठभागावरील दाब सर्व बाजूंनी समान असतो. विहीर गोल असल्यामागील ही वैज्ञानिक कारणे तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.